जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आजपासून सुरू होते आहे चैत्र नवरात्र. अर्थात आज आहे आपल्या मराठी नववर्षाचा पहिला दिवस, आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. आजपासून सुरू होतोय आपला मराठी नववर्ष, आजपासूनच सुरू होतोय आपला हिंदू नववर्ष आणि आजपासून सुरू होणार आहेत चैत्र नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही गुप्त नवरात्री ऐकली असेल, आपण जी साजरी करतो ती अश्विन नवरात्री ऐकली असेल. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीचा सोहळा देखील त्याच थाटामाटात आणि उत्साहात सर्व शाक्त संप्रदायाची अर्थात शक्ती स्वरूपिणी पूजा करणाऱ्या साधकांसाठी ही चैत्र नवरात्र साजरी केली जाते. आजच्या दिवशी मी महाराष्ट्रातून सर्व जनतेसाठी श्री क्षेत्र काशी विश्वनाथ येथे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर दर्शन करून सुरू करणार आहे आजचं हे नवीन वर्ष. आणि आपणा सर्वांना, संपूर्ण महाराष्ट्रभरातील जनतेला तसेच आपल्या भारतवर्षातील संपूर्ण हिंदू जनतेला हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा आणि श्री काशी विश्वनाथ यांच्या दर्शनाने नवीन वर्षाची सुरुवात आजपासून करूया. नवीन संकल्प घेऊया, नवीन वर्षाला सुरुवात करूया. तुम्ही सर्वांनी संकल्प केला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय सुरू करणार आहात आजच्या नवीन वर्षापासून. नेहमी इंग्रजी वर्ष साजरे करणारे आज गुढी उभारून नवीन वर्षाला सुरुवात करणार आहेत. नवे संकल्प, नवा उत्साह आणि नवी उमेद घेऊन हे हिंदू नववर्ष आपणा सर्वांना आनंदाचं आणि सुखाचं जावो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना आणि श्री क्षेत्र काशी विश्वनाथाचरणी आपणा सर्वांसाठी प्रार्थना करणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्री महाकाल.